नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत एक रेडी पोझिशन बंगला, जो आहे रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ. मित्रांनो, प्लॉट एरिया आहे 3 गुंठ्याचा आणि हा 3 गुंठ्याचा NA plot आहे, नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्ये साधारणपणे 3200 स्क्वेअर फीटचा बांधकाम असलेला आजचा हा RCC बंगला तुमच्यासाठी. मित्रांनो, 2023 सालचं हे बांधकाम आहे आणि इथे बघू शकाल की किती उत्तमरित्या जागा मालकांनी आपल्या बंगल्यामध्ये डेव्हलपमेंट ही केलेली आहे. मित्रांनो, आपण ज्या गोष्टी बंगल्यामध्ये बघताय ते ॲज it is मिळणार आहेत. आता आपण आहोत आपल्या देवघराच्या समोर, जो प्रॉपर ईशान्य कोपऱ्यामध्ये आहे. पूर्ण घर हे वास्तू कंप्लायन्स आहे. वास्तुशास्त्रानुसारच या घराची रचना जागा मालकांनी करून घेतलेली आहे. मित्रांनो, आता आपण समोर जो बघताय तो आपला मोठाला हॉल, साधारणपणे 320 स्क्वेअर फीटचा नुसता हॉलच आहे. त्यामुळे तुम्ही अंदाज घेऊ शकता की किती प्रशस्त बांधकाम तुम्हाला ते मिळून जात आहे. मित्रांनो, हॉलला लागूनच या साईडला किचन आहे आणि सुरुवातीला बोलल्याप्रमाणे आपण ज्या काही ॲप्लायन्सेस पाहतात, ज्यामध्ये फ्रीज असेल, वॉशिंग मशीन असेल, TV, sofa, AC, सर्व गोष्टी तुम्हाला ॲज it is या बंगल्यासोबत या हमखास मिळणार आहेत. गृहिणींना नक्की आवडेल, हमखास आवडेल अशा प्रकारचं मोठालं किचन या घरामध्ये तुम्हाला मिळत आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला किचन ट्रॉलीज उपलब्ध आहेत, वॉल माउंटेड चिमणी आहे, त्यामुळे त्याची तुम्हाला चिंता करण्याची काहीच गरज नाही आहे. किचनमध्ये तुम्हाला हा डबल डोअर कन्व्हर्टेबल फ्रीज मिळत आहे. या व्यतिरिक्त बॉशचं फ्रंट लोडेड वॉशिंग मशीन तुम्हाला याच किमतीमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, पूर्ण घराला स्लायडिंग विंडोज आहेत, त्यामुळे व्हेंटिलेशन आणि नॅचरल सनलाईट हा उत्तमरित्या या घरामध्ये राहत आहे. आता आपण जाऊया आपल्या घरातील बेडरूमकडे. मित्रांनो, ग्राउंड फ्लोअरची रचना बघितला तर मोठा हॉल, त्याला अटॅच्ड किचन आणि पाठीमागच्या साईडला 3 बेडरूम उपलब्ध आहेत. यातला आहे हा पहिला बेडरूम. हा बघू शकाल, व्यवस्थित मोठासा किंग साईजचा बेड या ठिकाणी सहज मावेल अशा प्रकारचा मोठा बेडरूम हा पहिला बेडरूम आहे आणि या लागूनच पाठीमागच्या साईडला आणखीन 2 बेडरूम आहेत. हा आपला कॉमन पॅसेज आहे. कॉमन पॅसेजमधून जरा पुढे गेलं आपल्याला पाहायला भेटेल मास्टर बेडरूम. हा मास्टर बेडरूम आहे. याच्यामध्ये देखील तुम्हाला मोठाला विंडोज आहेत आणि प्रॉपर वॉर्डरोब वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी जागा मालकांनी या करून घेतल्या आहेत. मित्रांनो, आपण इथे बघू शकाल की 4x2च्या वॉल टाईल्स आहेत आणि बाकीची बाथरूम फिटिंग्स आहेत ती देखील उत्तम क्वालिटीचीच आहेत. या ठिकाणी या पॅसेजमध्ये तुम्हाला कॉमन वॉशरूम एरिया पाहायला भेटेल, जिथे इंडियन स्टाईलचा कमोड हा वापरण्यात आलेला आहे आणि हा देखील प्रशस्त मोठा असा आहे. इथून जरा पुढे गेल्यावर आपल्याला पाहायला भेटेल तो म्हणजे दुसरा मास्टर बेडरूम. या ठिकाणी आपण बघितलात की एक नॉर्मल बेडरूम होता आणि 2 मास्टर बेडरूम तुम्हाला या बंगल्यासोबत ग्राउंड फ्लोअरला भेटत आहेत. हा देखील प्रशस्त मोठा आहे. किंग साईजचा बेड या ठिकाणी सहज मावेल अशी स्पेस या ठिकाणी उपलब्ध आहे.
आता आपण जाऊया आपल्या घराच्या फर्स्ट फ्लोअरला. मित्रांनो, हा प्लॉट NA plot आहे, 3 गुंठ्याचा नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्ये बांधकाम केला 3200 स्क्वेअर फीटचा RCC बंगला. त्यामुळे अर्थात ही जागा परचेस करणार किंवा हा बंगला परचेस करण्यासाठी आपल्याकडे कोणत्या शेतकरी दाखल्याची गरज नाही आहे. आपल्यापैकी कोणी येऊन या ठिकाणी प्लॉट पाहू शकतो, बंगला पाहू शकतो आणि योग्य वाटल्यास जागा मालकांशी बोलून नेगोशिएट करून हा बंगला परचेस करू शकतो. जागा मालकांनी वरच्या फ्लोअरला 2 ॲडिशनल रूम्स केल्या होत्या. 2 प्रॉपर 1 BHKचा लेआउट आहे हा वरचा, तो काही बांधकाम केला होता. याचं कारण देखील ते होतं की त्यांनी हे वरचा परिसर हा रेंट आउट करण्यासाठी बनवलेला होता. हा देखील प्रस्थ मोठा आहे. इथे बघू शकाल की बाहेरच्या साईडला मोठा असा हॉल, आतमधल्या साईडला किचन आणि त्याच्या आतमधल्या साईडला बेडरूम आणि टॉयलेट बाथरूम आहेत. लक्ष देण्यासारखी आणखीन एक गोष्ट ती म्हणजे जरी हा वरचा एरिया, वरचे जो 1 BHK आहेत हे रेंट आउट करायचे असेल तरी देखील जे बांधकाम करताना क्वालिटी आहे ही त्यांनी पूर्ण मेंटेन ठेवली आहे आणि उत्तम क्वालिटीचं बांधकाम वरती देखील जागा मालकांनी करून घेतलं आहे. मित्रांनो, या परिसराचा आपण विचार केला तर रत्नागिरी रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आहे. म्हणजे रत्नागिरी रेल्वे स्थानकापासून बरोबर 2 किलोमीटरच्या अंतरावर आजचा हा बंगला आहे आणि त्याच कारणामुळे आपण ह्या ठिकाणी बंगला घेतल्यानंतर वरचा पूर्णपणे जो एरिया आहे तो एअरबीएनबी स्वरूपामध्ये रेंट आउट करू शकता किंवा तुम्हाला जर रेंटवर द्यायचा असेल अखंड तरी देखील आपण त्या प्रकारे निश्चित वर्कआउट करून या ठिकाणी रेंटल इन्कम हे जनरेट करू शकता. मित्रांनो, आता आपण बाहेर पडल्यावर जो पॅसेज एरिया पाहताय किंवा बाल्कनी एरिया पाहताय याच्यामध्ये सेफ्टी रेलिंग सध्या लावणं राहिलेली आहेत, त्यामुळे तेवढं बांधकाम आपण बोलू शकतो की बाकी आहे. बाकी सर्व बांधकाम पूर्णपणे कंप्लीट आहे, नुसतं सेफ्टी रेलिंगचं काम हे आल्यानंतर आपण करू शकता. हा आपला आहे दुसरा 1 BHK, अगदी एक्झॅक्टली सेम आहे. म्हणजे जसं आपण आता पाहिलात पहिलावाला 1 BHK आहे त्या प्रकारे मिरर इमेज या ठिकाणी तुम्हाला मिळून जात आहे. आपला हा 3200 स्क्वेअर फीटचा RCC बंगला NA प्लॉटमध्ये बांधला आहे, जो प्लॉट एरिया आहे 3 गुंठ्याचा. मित्रांनो, NA plot असल्या कारणाने तुम्हाला जर होम लोन करायचं आहे आणि होम लोन करून हा बंगला परचेस करायचा आहे तर ते नक्कीच साध्य तुम्हाला करता येणार आहे. नॅशनलाइज बँकेकडनं कुठले आपण होम लोन करू शकता आणि हा बंगला परचेस करू शकता. आता वरच्या साईडला जे आपण 2 1 BHK पाहिलेत या ठिकाणी जी बाथरूम्स आहेत त्या बाथरूममध्ये इंडियन स्टाईलचे टॉयलेट हे वापरण्यात आलं आहे. तुम्हाला जर वेस्टर्न स्वरूपामध्ये वेस्टर्न टॉयलेट बांधायचं असेल तर नक्कीच आपण मायनर अपडेट्स हे डेफिनेटली करून या ठिकाणी एअरबीएनबी वगैरे करू शकता आणि यातून रेंटल इन्कम खूप छानरित्या जनरेट होऊ शकेल. अर्थात कारण आहे रत्नागिरी रेल्वे स्थानक. मित्रांनो, रत्नागिरी रेल्वे स्थानकाच्या जवळ असल्या कारणाने या परिसरामध्ये होमस्टे, एअरबीएनबी यासारख्या गोष्टी खूप चांगल्यारीत्या चालत आहेत आणि त्या प्रकारेच या बंगल्यातून तुम्ही आउटपुट घेऊ शकता. मित्रांनो, स्वतःच्या पर्सनल यूजसाठी जरी आपण एखादा बंगला शोधताय तरी स्टेशनजवळचा बंगला हा नक्कीच वर्थ आहे, खूप चांगला आहे. मार्केट म्हणाल तर कुवारबाव बाजारपेठ आपल्या या बंगल्यापासून एक हार्डली 500 मीटरच्या अंतरावरती आहे आणि रत्नागिरीचं डीमार्ट जे आहे ते आपल्या जागेपासून बंगल्यापासून मोजून 700 मीटरच्या अंतरावरती आहे. त्यामुळे बेसिक ग्रोसरीच्या गोष्टी अगदी हाकेच्या अंतरावर तुम्हाला ते मिळून जात आहेत. स्कूल्स, बँक्स, हॉस्पिटल्स, ATMs या सर्व गोष्टी आपल्या साधारणपणे 2 किलोमीटरच्या रेडियसमध्ये तुम्हाला हमखास मिळून जात आहेत. पाण्याची सोय म्हणाल तर जागा मालकांनी आपल्या जागेमध्ये बोरवेल केली आहे, त्यामुळे वर्षाला तुम्हाला उत्तम पाणी हे बोरवेलच्या स्वरूपामध्ये हे हमखास मिळणार आहे. या व्यतिरिक्त आपण ग्रामपंचायतीला अप्लाय करून ग्रामपंचायतीचं कनेक्शन हे नक्कीच ओढून घेऊ शकता, कारण कुवारबाव ग्रामपंचायतीमध्ये आपला बंगला येतो. मित्रांनो, या बंगल्याचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 1 कोटी 25 लाख रुपये, थोडंफार नक्कीच नेगोशिएबल. तुम्हाला मित्रांनो हा रत्नागिरी स्टेशन जवळचा बंगला आवडला असेल, घेण्याची इच्छा असेल तर नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि या जागेची सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपला ही नक्की मिळून जाईल. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात?
आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.